KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
विजय जवळ आहे, कामाला लागा, कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. आणि सर, मोठ्या मोठ्या नेत्यांचे, राजकीय नेत्यांचे, पक्षांचे सभासदांना, संस्था चालकांना फोन यायला लागलेले आहेत, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे.
कोजिमाशी पतपेढीच्या निवडणुकीत दबाव व भूलथापांना बळी पडू नका. ही संस्था सेवक, शिक्षक, मुख्याध्यापक यांची आहे व ती त्यांचीच राहिली पाहिजे, असे भावनिक आवाहन स्वाभिमानी सहकार आघाडीचे नेते दादा लाड यांनी कोजिमाशी पतपेढीच्या निवडणूक प्रचार शुभारंभ प्रसंगी केले.
पतपेढीची निवडणूक लागली का लागली, कशी लागली हे सगळ्यांनी सांगितलं. मी त्याच्यावरती आता काही वेळ खर्च करत नाही. मी इतकंच सांगेल, मोठी बहीण, मोठ्या बहिणीचं कुटुंब एकदम संकटात आहे आणि छोटी बहीण अगदी रुबाबात आहे, ती मोठी झालेली आहे, हे तुम्हाला जाणवलं असेल. मी असं का म्हटलं, कारण पतपेढीची स्थापना एकोणीसशे सत्तरची आहे आणि कोजिमाशी पतसंस्थेची स्थापना एकाहत्तरची आहे. पतपेढी ही कोजिमाशीची मोठी बहीण आहे आणि या बहिणीला सुद्धा, या बहिणीच्या परिवाराला सुद्धा सदृढ करण्यासाठी ही निवडणूक लागलेली आहे, एवढेच या निमित्तानं सांगतो. पहिल्यांदा ठेवीकडे जाऊ. मनोहर पाटलांनी सांगितलं पंचेचाळीस कोटीच्या दरम्यान ठेवी आहेत, बेचाळीस कोटी ठेवी आहेत आणि कर्ज सत्तेचाळीस कोटी दिलेले आहेत. मग तुम्ही म्हणणार बेचाळीस कोटी ठेवी आणि सत्तेचाळीस कोटी कर्ज कशी? संस्थेच्या निधी असतात, मग त्यामध्ये शेअर भांडवल असेल, वेगवेगळे निधी असतात, त्यामुळे ते असेल. ह्यांनी जेवढं ठेवलंय तेवढं सगळंच वाटप केलंय. मला सांगा, असा कारभार केला तर ठेवीदारांची विश्वासार्हता संस्थेवर तर राहील का? त्या संस्थेचा ठेवी का वाढत नाही याचं गमक मनोहर पाटलांचं भाषण ऐकल्यानंतर मला समजलं. कोजीमाशीच्या पाचशे बहात्तर कोटीच्या ठेवी आहेत, दोनशे कोटी रुपयाची गुंतवणूक केलेली आहे ठेवीदारांच्या संरक्षणासाठी. अचानक जर ठेवीदार आले तर त्यांच्यासाठी शासनाच्या नियमाप्रमाणे तीस टक्के गुंतवणूक करावी लागते. अरे तीस काय, आम्ही पस्तीस टक्के गुंतवणूक केल्या आणि तुम्ही मात्र एक दोन टक्के फक्त पाच टक्के गुंतवणूक केली सा. ठेवीदार तुमच्याकडे कशा ठेवीत ठेवतील?
कोणत्याही आर्थिक संस्थेचा काही क्रायटेरिया, काही नियमावली ठरलेली असते, त्याप्रमाणे ह्या ठेवी आणि कर्जेची कर्जाचा ताळमेळ घालावा लागतो. साधी गोष्ट घ्या, संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदा मयत सभाचं सभासदाचं कर्ज मापायची योजना चार एप्रिल दोन हजार पाच पासून कोजीमाशीनं आणली. आज तागायत इतकी लोक मयत झाली, सभासद झाले, कुणाचाही मैताचा वारसानं केलेला अर्ज नामंजूर केलेला नाही, सगळ्यांची कर्ज माफ केली. म्हणजे जवळजवळ पावणे चौदा कोटी रुपयाची कोजीमाशीनं कर्ज माफ केली. आणि पतपेढी मात्र तोंड बघून कर्ज माफ करताय, कुणाचे कर्ज माफीचे अर्ज दोन दोन वर्षे पेंड पेंडिंग ठेवताय. काय चाललंय तुमचा, काय विचार आहे? हे चालणार नाही. कोजीमाशी पतसंस्था कर्जमुक्तीसाठी लाखाला दोन हजार रुपये घेते आणि पतपेढी लाखाला चार हजार रुपये घेते. म्हणजे तीस लाखाचं कर्ज घेतलं त्यातलं संदीप सर एक लाख वीस हजार पतपेढी कपात करून घेते, कोजीमाशी मात्र फक्त साठ हजार घेते. आणि तरी देखील तुमची कर्जमुक्ती योजना यशस्वी राहू शकत नाही. किती दुर्दैव आहे सर सांगा. मुद्दाम सांगेल, कोजीमाशीचे विद्यमान जे संचालक आहेत त्या संचालकांच्या पैकी किंवा त्यांच्या शाळेतील लोकांची कर्ज इथं कोजीमाशी पतसंस्थेत आहेत, पतपेढीत कोण काढतच नाही. संचालक पण त्यांचे बहुतांश इथं पत कोजीमाशी पतसंस्थेत कर्ज काढतात, पतपेढीत काढत नाहीत. का काढत नाहीत सांगा बघू. तुम्ही इथं तीनशे जण बसलाय, तुमच्यापैकी मला खात्री आहे पतपेढीमध्ये जास्ती जास्त ज्या हात वर करा, मला खात्री सांगतो, खरोखर हात करा, वीस जणांच्या वर कुणाचं कर्ज नसेल. पतपेढीत ज्यांची कर्ज आहे त्यांनी जर हात वर करा, प्रामाणिकपणे करा सर, मला वाईट वाटणार नाही. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा वीस सुद्धा झाले नाहीत. पहा, कोजीमाशी पतसंस्थेत किती जणांची कर्ज आहे त्यांनी हात वर करा प्रामाणिकपणे. अहो मग इथंच समजतेल ना, म्हणजे ते काय म्हणतात, माळावर हे करायची गरज नाही, तशी ही परिस्थिती आहे. कोजी म्हणजे कोजीमाशीचा कारभार स्वच्छ आहे का अस्वच्छ आहे आणि पतपेढीचा कारभार स्वच्छ आहे का अस्वच्छ आहे याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल. मला त्यांच्यावरती काय त्या बाबतीत काही जास्त टीका करायची नाही, पण मुद्दाम मी सांगेल सर, तुमच्या बेचाळीस कोटीच्या ठेवी आणि तुमच्या शाखा काढल्या तुम्ही पाच, कुणाच्या सोयीसाठी काढल्या?
कुणाच्या सोयीसाठी काढल्या? नोकर भरतीसाठी काढल्या. अरे मग बेचाळीस कोटीच्या ठेवीला जर पाच शाखा आणि पंधरा कर्मचारी असतील तर पाचशे बहात्तर कोटीच्या ठेवीला किती शाखा आणि किती कर्मचारी पाहिजेत ह्याचं जर तुम्ही ताळेबंद गणित केलं, सलगर सर आपण सगळे गणित तज्ज्ञ आहात सर, किमान कोजीमाशीत दोनशे कर्मचारी पाहिजेत, कोजीमाशीच्या किमान तीस शाखा पाहिजेत, तीस गाव चाळीस गुणिले तीस, चार त्रिकोण बारा, हां एक पंचवीस तीस तरी शाखा पाहिजेत. कोजीमाशीत सर बेचाळीस कोटीसाठी त्यांचे पंधरा कर्मचारी, कोजीमाशीत पाचशे बहात्तर कोटीसाठी फक्त साठ कर्मचारी, सहा शून्य. म्हणजे संस्थेची नोकरांच्या पगारावरती होणार खर्च आहे तो बचत करण्याचं काम कोजीमाशीने केलं आहे. आणि ह्यांनी नोकरांच्या पगारावरती बचत न करता आपल्या सगळ्या सोयऱ्यांची पोरं नोकरीला लागावीत म्हणून हिने इतकी नोकर भरती केलेली आहे, हे तुमच्या लक्षात येईल. सर मगाशी सांगितलं आदरणीय आमचे आमदार आसगावकर साहेब यांच्या संस्थेचे जवळपास एकशे तीन सभासद आहेत, मोठी संस्था आहे. कर्ज किती जणांचे आहेत? कर्ज दोघांचीच आहेत. मग कशासाठी सभासद झालेत? तुम्ही विचार करा, मला बाकीचं काही बोलायचं नाही. सर फक्त ठेवी ठेवून ठेवी असल्या म्हणजे झालं नाही तर कर्जदार पण आपल्याला लागतात. एकशे तीन सभासदामध्ये जर दोनच सभासद तुमच्या इथं कर्ज काढत असतील मग हा हेतू वेगळा आहे असं कोणी ओळखू शकेल? मगाशी इथं स्टेजवरच्या काही मान्यवरांनी सांगितलं सुकाणू कमिटी, अरे संचालक मंडळ लोक जनतेनं निवडून दिलेलं आहे, त्यांना कारभार करू द्यात की. सुकाणू कमिटी ही कायदेशीर नसते, सुकाणू कमिटी ही कायदेशीर नसते, बेकायदेशीर असते. निवडून आलेले संचालक आणि शासनानं मंजूर केलेले तज्ज्ञ संचालक एवढेच कायदेशीर असतात. आणि मगाशी इथं एका वक्त्याने भाषणात सांगितलं सुकाणू कमिटीवरती साडेतीन लाख रुपयाचा खर्च झाला. कोजीमाशीत सुकाणू कमिटी गेल्या बावीस वर्षात कधीही नाही, हे लक्षात घ्या. जे काय आहे ते संचालक आणि तज्ज्ञ संचालक यांच्यामार्फतच कारभार केला जातो.
सर, एक दुर्दैव, आपण त्यांचं आघाडी राजर्षी शाहू सत्ताधारी आघाडी म्हणतात ते पहा, त्यांच्यामध्ये उमेदवार पहा, फक्त आणि फक्त मोठ्या शाळेंना उमेदवारी दिलेली आहे, मोठ्या संस्थांना उमेदवारी दिलेली आहे. मग तुमच्यासारख्या लहान शाळा ना उमेदवारी कधी आयुष्यात मिळायची हो, कधी संचालक म्हणून तिथल्या शिक्षकांना संधी मिळायची? पण एक लक्षात घ्या, अनेक काड्या काड्या एकत्र आल्या तर एक वज्रमूठ तयार होते आणि मग कोणालाही त्याची ताकद, ती वज्रमूठ कोणालाही ऐकू शकत नाही. त्यामुळे या लहान लहान शाळासुद्धा तुमचा पराभव केल्याशिवाय राहणार नाहीत हे या निमित्तानं नक्की होईल. सर, मला अधिक बोलायचं नाही, पण मी इतकंच सांगतो, इथं मगाशी साडेतीनशे सभासद उपस्थित होते, त्यातले मी म्हणतो पन्नास बिगर सभासद असतील, तीनशे तरी सभासद आहेत. सर, प्रत्येकानं दहा पंधरा मतं गोळा करायची गरज नाही. मित्रांनो, तुम्ही फक्त तुम्ही स्वतः आणि चार मतं, पाच मतं प्रामाणिकपणे गोळा केली तर तिनापाची पंधरा पंधराशे मतं येऊ शकतात. एकूण मतदान आहे अठराशे अठ्ठावीस, फक्त एक हजार आठशे अठ्ठावीस. विजय जवळ आहे, कामाला लागा, कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. आणि सर, मोठ्या मोठ्या नेत्यांचे, राजकीय नेत्यांचे, पक्षांचे सभासदांना, संस्था चालकांना फोन यायला लागलेले आहेत, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ही संस्था शिपायांची, शिक्षकांची, मुख्याध्यापकांची आहे, कुठल्या राजकीय पक्षाच्या दावणीला बांधायची नाही, लक्षात घ्या. कुणालाही भिवू नका तुम्ही, तुमच्या वार झाला तरी भिवू नका, तुमच्यासाठी अहोरात्र हे संचालक मंडळ दादा लाड आणि कोजीमाची तुमच्यासाठी खंबीरपणे उभे आहे. कोणत्याही भीती, अशा भीती घालणाऱ्यांना घाबरू नका, तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. पण प्रत्येकानं फक्त चार मताची बेरीज करा, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि गुलाल सात तारखेला मतदान झाल्यानंतर दोन ते तीन तासात मत त्या ठिकाणी निकाल लागेल, त्यामुळे त्यावेळी तुमच्या या गुलालाचे सर्वांनी साक्षीदार व्हा, एवढं सांगून मी सर्वांना शुभेच्छा देतो. सतराच्या सतरा कबशी, एकही शिक्का कुणी आमच्यापैकी कुणी एक शिक्का मागत नाही. सतराच्या सतरा शिक्के कबशीवरती मारा आणि प्रचंड मतानं आपण स्वाभिमानी सहकारी आघाडीची सत्ता येथे आणूया आणि खऱ्या अर्थानं लोकशाही स्थापन करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो, मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.